जय जय रघुवीर समर्थ. माझे सद्गुरू श्री समर्थ रामदास स्वामी यांना वंदन. माझ्या सर्व श्रोत्यांस नमस्कार. अनुराधाताईंनी जागतिक स्तरावर म जी मनाच्या श्लोकांची स्पर्धा घेतलेली आहे त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. अनुराधाताईंनी स्वतःच्या व्हिडिओमध्ये मनाच्या श्लोकांचे निरूपण करताना अतिशय सहज, साध्या, सोप्या शब्दामध्ये हे निरूपण केलेलं आहे आणि ते ऐकून पाहून मला या स्पर्धेत भाग घेण्याची इच्छा झाली. मी प्रज्ञा धारप. माझं ह्या वय आत्ता बहात्तर आहे. मी भारतातील महाराष्ट्रातील पुणे येथे राहते. मी मनाच्या श्लोकातील चौथा श्लोक निवडलेला आहे. मना वासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. म्हणजे मनाने आपण पूर्णपणे जर जागरूक असू तर आपल्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या ज्या इच्छा असतात त्या इच्छांप्रमाणे आपण चांगली वागणूक ठेवू शकतो. जसं गुलाबाच्या फुलाला, गुलाबाचं फूल असतं पण त्याच्याबरोबर काटेही असतात. फूल चांगलं असतं पण काटे वाईट असतात. तशाच आपल्या वासना आहेत आणि म्हणून या वाईट वासनांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. त्यामुळे आपल्याकडून आपण असे दूर राहिलो की पाप घडत नाही आणि आपण पुण्य करतो. पुण्य करणं म्हणजे काय, तर चांगलं वागणं. पाप करणं म्हणजे काय, वाईट वागणं, दुसऱ्याला त्रास देणं. त्याच म्हणजे काही काही वेळेस तर असं होतं की एखाद्याला जर आपण आपल्यापेक्षा चांगले गुण मिळाले तर आपण त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये कुठंतरी असूया निर्माण होते. हे अनुराधाताईंनी मनाच्या श्लोकामध्ये छान पटवून दिलंय. तर अशी असूया निर्माण होणं म्हणजे पापबुद्धी आहे. आणि मग आपलं आचरण कसं असलं पाहिजे? तर आपलं आचरण हे दुसऱ्याचं भलं करणारं, चांगलं करणारं. आता हे दुसरे म्हणजे कोण? तर आपलं कुटुंब, आपला समाज, आपला पूर्ण देश, या सगळ्यांचं आपण चांगलं केलं पाहिजे, भलं केलं पाहिजे, त्यांच्या उपयोगी पडलं पाहिजे. एवढंच नाही तर हे सगळं वागताना आपण आपल्या बुद्धीचा उपयोग केला पाहिजे. हा बुद्धीचा उपयोग करणं म्हणजे काय? तर आपण निश्चितपणे हा विचार योग्य आहे ना हे समजून घेतलं पाहिजे. आणि यालाच समर्थांनी सारासार विचार असं म्हटलेलं आहे. म्हणजे आपण आपल्या बुद्धीचा वापर केला पाहिजे. आणि हे सगळं जेव्हा मी पाहिलं, ऐकलं, त्याचा अभ्यास केला, तेव्हा त्याचा माझ्या मनावर खूप खोल परिणाम झाला. आणि मी असं ठरवलं की ज्या समाजामध्ये मी राहते, या आजूबाजूच्या जगामध्ये वावरताना त्यांच्या अडीअडचणी मी दूर केल्या पाहिजेत. आणि म्हणून मी अनेक सामाजिक कामांमध्ये भाग घेत राहिले.